नमस्कार सगळ्या भावा बहिणींना नमस्कार. झालं का सगळ्या भावा बहिणींचं जेवण? मी तर आताच उठली भावा बहिणींना, आंघोळ फिंगोळ केली, म्हणजे झोपली होती. माझं काय झालंय माहिती आहे का, ही डोक्यातली शिरी एका साईडची आणि ही असं भरपूर मान मानमुळं आहे ना, इकडं डोक्याकडं जरा दुखायला लागलंय. रात्री गोळी खाल्ली होती मी, पण बरं काय वाटाना, डोळं ही जास्त दुखायला लागल्यात आहे. जेवण नाही केलं अजून मी. किती वाजल्यात आता? अडीच वाजले, अडीच अडीच वाजले आता जेवण नाही केलं. का आंघोळ ही केली, बसली इथंच बाहेर. आज लय ऊन तावाय लागलं या. आणि झोपेतून उठून बघते तर काय नवालच नवालच दिसलं. हे काय गोदाड्या वाळते ते. म्हणलं झोपेत काय जादू झाली काय नो, गोदाड्या वाळायला लागल्या. आश्चर्य वाटलं भावा बहिणीनं, आश्चर्य दाखवते तुम्हाला. हो का, झोपेतून उठून बघते तर काय दसऱ्याचा राडा आपोआप बाहेर निघाला. बघा मग तुमच्या पूनमताईपाशी किती जादू मत्तर आहे. झोपे दस झोपलेली असून मी दसऱ्याचा राडा बाहेर काढलाय. हा हा मी म्हणते मी तर अजून उठली नाही, दसऱ्याचं धुणं कसं काय झालं? हा मी विचार करत बसली, सगळा राडा बाहेर निघाला. तर परत असं समजलं की मी म्हणले मी स्वप्न बघते का काय दसऱ्याचं धुणं धुतल्याला, पण नाही, स्वप्न नव्हतं, ते हकीकत होती. ती काढला नवरदेवाने बाहेर. मी करणार नाही, मी करणार नाही, म्हणजे आठ पंधरा दिवस झालं चाललं होतं गुराळ, मी करणार नाही, मी करणार नाही, पण टायमाला करावं लागलं. पोटा पाण्यापुरतं तरी नको होय करायला, नाही करून खायचं काय? पोटा पाण्यापुरतं तरी काम करावं लागतं माणसाला. किती बी नाही म्हणू द्या, होय म्हणू द्या, केल्याशिवाय मार्ग नाही. तर चला मला पण जेवायचं आहे आता. मी काही जेवण नाही केलं भावा बहिणींनो, काय जेवाय हाय का नाही मी बघितलं. मी सकाळी का सांगते काय, मी उठलीच कवा, आता उठली या दोन दीड दोन वाजले असते, दीड वाजता उठली मी, दीड दीड वाजता उठून आंघोळ ही केली. अजून काय जेवण नाही, चहा नाही, काय नाही. आता चहा चहा तर नाही पिणार, पण आता जेवावं लागल. आज काय शिलाई मशीनवर मी काम केलं नाही, आज झोपूनच होते. माझं जरा डोक्या डोक्यामुळं मला लय त्रास होतो, डोक्याला वर ताण आली येतो. माय माझी शिर डोक्यातली दुखायला लागली मानमुळं, आखाळ आणि डोक्यातली ही अशी काना मागून अशी शिर दुखायला लागलेली.
लावते ना. ही हिथं आता श सगळं सिस्टीम आहे पाण्याचं ठेवलेलं. तर आता जेवण करायचं मला भाऊ बहिणीनं. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? हम्म आज लय हो का कडक ऊन आहे, आबाळण हिन कसं झालंय बघा. उन्हाळ्याचं दिवस चालू झाल्यात, उन्हाळ्याचं उन्हाळ्याचं असं म्हणते, उन्हाचं दिवस चालू झाल्यात उन्हाचं. माझं डोकं लय जड झालंय बघा, काही म्हणा डोक्याने काहीतरी प्रॉब्लेम झालाय मला. आंघोळ ही केली, मस्त वाटलं जरा. इथंच हो का दिसतंय का हातरून माझं? हो का झोपली होती म्हणा मी, आणि अजून बी झोपणार आहे, निवांत झोपणार. आपल्या जीवाला कोण द्यायचा आराम? रात्रून दिवस काम करू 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 नाकात नळ आलं ना माझ्या, डोकं दुखायला लागलं, डोक्यावर ताण आला. आता मसगाठ दसऱ्याचं धुणं गाणं आहे. हो का ह्यो माझा डोळा सुजल्यावर दिसतोय का? काहीतरी झालंय बरं का भावा बहिणीनं माझ्या ह्या साईडला, ही सगळं सुजली, सुज आली मला, आणि डोक्यातली शिर बी दुखती माझी. हो का ह्या साईडला प्रॉब्लेम झालाय माझा, ह्या डोक्याच्या साईडला. ही मान मान तर बघितलं कशी झाली, फुगली ना एवढी मोठी. कुणाला सांगायचं आपलं दुखणं? ह्याला ह्याला प्रॉब्लेम झाला, ही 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 एवढं असं ही दुखायला लागलं ही साईड माझी. त्याच्यामुळं मला आहे ना आज उठूच वाटलं नाही, म्हणून मी काय केलंच नाही भावा बहिणीने. पुरी गेल्या त्यांचं ती आवरून शाळेत, काहीतरी प्रॉब्लेम झालाय मला. दोन तीन दिवस झालं गोळ्या खाते मी, गोळ्या खाऊन काय फरकच पडाना झालंय. नाही जर फरक पडला, हे काय नुसती डोक्यातली हो का ही ही जी साईड आहे ना हो का ही हा ही शिर दुखती नुसती असं फुन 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 करती. आणि ही डोक्यातली शिर अशीच मानपासनं जी येणारी शिर आहे ना ही दुखायला लागली माझी, त्याच्यामुळं मला त्रास व्हायला लागलाय. त्याच्यामुळं मी काय उठलीच नव्हती, हो का अंगावर घेऊन झोपली होती आणि अजून सुद्धा झोपणार आहे. जेवण ही कर करणार आणि शिलाई मशीनच्या कामाला मी स्टॉप दिलाय जरा, म्हणजे आज बंद ठेवलंय मी, आज आज बंद ठेवलंय मी. मला सुसानाच ह्या का ही सुजलंय दिसतंय का ह्या डोळ्यात आणि ह्याच्यात किती फरक झालाय बघा. ही बघा कसं दिसतंय आणि ही बघा कसं दिसतंय.
फोन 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 करतोय. तर म्हणलं आता चला, उठली बरं का. तसं तर मी किती दुखलं खुपलं तर रेटत आणत असती. आणि म्हणलं चला व्हिडिओ पण नाही टाकला, परत भाऊ बहीण म्हणतील की पूनमताई व्हिडिओ नाही टाकला, व्हिडिओ नाही टाकला. मग व्हिडिओची म्हणलं आपलं तयारी करावा, व्हिडिओ टाकावा. तर दसऱ्याचं धुणं जे झालं ती नवऱ्यानं केलं, भारी वाटलं. कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, भांडण होणार पण नाही. ह्यानी एक ह्यानी ती काम केलं, त्याने ती काम केलं तर भांडणं होणार पण नाही. तर पण माणसाने कसं आहे, एका काय काय माणसांना सवय असतात नुसतं एकाने काम करायचं आणि दुसऱ्याने नुसतं बघत बसायचं, अशी गंमत आहे. त्याच्यामुळं वादविवाद निर्माण होत्यात. तर नवऱ्याने दसऱ्याचं धुणं धुतलं ह्यात काय मला विशेष वाटणार नाही, कारण की त्याच्या घरातलं धुतलं या गोदाड्या गादाड्या वर्षभर घ्यायला लागत नाही त्या अंगावर, काय फरक पडतो धुतलं म्हणून. चांगली गोष्ट उलट काय म्हणतात का नाही, बडबड ऐकून घेण्याऐवजी मनाने केलं ही चांगलं झालं. काय म्हणायचं तुम्हाला, मनाने करावं कोणतं बी माणसाने, सांग काम्यावाने दुसऱ्याची वाट बघत नाही बसावं. त्याने कावा सांगावं आणि म्या कावा करावं. हम्म आणि इथं घरातलं चार पैसा कमवायचं काम हिरबळ करायचंय, फुकट नाही. पुरी देतात मला भाकरी तुकडा करून, काय म्हणजे उपाशी ताण करते या, तवा ती खाते ती या, म्याच नाही कमावलं तर काय खाते ती. हा दुखणं खुपणं आलं तरी मी जीवाचा विचार करत नाही. हो का, डोक्याची शिर उठती माझी म्हणून मला बोलू बी वाटेना जास्त, डोळा बी दुखतोय माझा, हे हे डोळा बी जास्त दुखायला लागला, ताण आलाय मला डोक्यावर माझ्या. तरी पण त्यातली त्यात करते परपंचासाठी ना. अशी झोपून राह वाटतंय, मग झोपून राहील काय, माझ्या मनाचं काय कोण मालक आहे वय का कोण? मी झोपली तर म्हणणार आहे वय तू का झोपली म्हणून. पण मी विचार करते लेकरा बाळांचा, बाबा आपण जर ना असं झोपून राहिलं तर लेकरा बाळांचं कसं व्हायचं. ह्या दृष्टिकोनातून मी आहे ना भाऊ बहिणीनं भरपूर असा विचार करून सगळ्या गोष्टी करत असते. तर चला मनाने निघाले धुणं धाणं, बरं वाटलं. अजून इकडं गोदाड्या आहेत किती धुतल्या काय नो, इकडं रगा आहेत अजून बऱ्याच लय. हे अजून एक ते धुतलेले आहेत बरं का गोणी भरून, ते दर वर्षाला धुवायच्या आणि ते तशात ठेवायच्या. अजून फॅन फिन पुसायचंय. काल केली होती घरी घर स्व घर स्वच्छ सगळी, पण तरी पण अजून एकदा करावं लागते. आता दुस दसऱ्याचं धुणं धाणं म्हणजे कसं दुखणं यायचंच असतं, आणि मला तर धुणं धाणं करायच्याच आधी दुखणं आलं. काय सांगायचं, हाय ते बरं, हाय ते बरं हाय.
काहीतरी झालंय मला भाऊ बहिणीनं. हो का, आ, डोळ्याकडे येणारी जी शिर आहे ना ही ही अशी दुखायला लागली लय. ही कानाच्या मागून ही अशीच. आ, हे का ही ही आयो इथं आ ही काय इथं मानव ताण आला ना, असं काम लय केलं ना मला शिलाई मशीनवरती दुखणंच येतं. काय असेल ते असं दुखणंच येतं मला शिलाई मशीनवर मी जास्त काम केलं त्याच्यामुळं मी आहे ना रिलॅक्स रिलॅक्स करून म्हणजे थोडं थोडं करून बसत असते. इतका वैताग आलाय भाऊ बहिणी. <coughs> चला मग भाऊ बहिणीनं जेवण करते थोडंफार, काय आहे का नाही जेवायला, आता बनवावं लागतंय काय माहिती. आता पोरी सकाळी त्यांचं त्याचं आवरून गेल्या शाळेत, मी काय बघितलंच नाही अजून, तिकडे गेलीच नाही, किचन रूममध्ये गेलीच नाही, हॉलमध्येच आहे, हॉलमध्येच आहे मी बसली. आता काहीतरी पोटा पाण्याला आहे का बघती, असलं तर आहे, नाही तर बघू काहीतरी करावं लागल, खावं लागल पोटा पाण्याला. श्रीखंड आहे, चपाती असली तरी लय झाला आहे श्रीखंडावर चपाती. आता अडीच तीन वाजत आल्या भाऊ बहिणीने, जेवण नाही माझं टायमावर, काय सांगायचं. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.